केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी माफी मागावी यासाठी गुरुवारपासून शिवाजीनगर येथील पाण्याच्या टाकीवर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन सुरू असून त्यांनी आज पाण्याच्या टाकीवर बसूनच जेवण केले. येथे आमदार माजी हर्षवर्धन जाधव यांनी भेट देऊन त्यांच्यासोबत जेवण केले. तसेच रावसाहेब दानवे यांच्यावर गंभीर आरोप सुद्धा केले.
मी मगाशीच सांगितलं की पापाचा घडा भरत असतो. कंसालाही असं वाटत होतं की आपण कधीच मरणार नाही, पण श्रीकृष्ण जन्माला आले आणि कंस मेला. अनेक उदाहरणं या देशाच्या इतिहासात आहेत की ज्या उदाहरणांमधून हे स्पष्ट होतं की ज्यांना असं वाटतं की आपण कधीच मरणार नाही, आपल्याला अंत नाही, आपण काहीही बोललो, कसंही वागलो, काहीही केलं तर आपलं काहीच होत नाही, अशा पद्धतीने ज्या लोकांना मगरुरी आहे अशा लोकांचा अंत हा निश्चितच फारच वाईट असतो.
शेतकऱ्यांच्या विषयामध्ये हे वक्तव्य खूपच धक्कादायक आहे. एक मागच्या वेळेस एक वेगळं वक्तव्य, आता वेगळं वक्तव्य, नेमकंच कारण?
निश्चितच मी तेच म्हणतोय की दानवेंचं जे वक्तव्य आहे हे दरवेळेला तोल नसलेल्या माणसाप्रमाणे अतिशय विचित्र पद्धतीने बाहेर पडत असतं आणि ह्याच्यातून मला असं वाटतं की सुधारण्याच्या ऐवजी ते बिघडत चाललेले आहेत. आणि त्याला कारण जे आहे ते एवढंच वाटतं की प्रचंड अहंकार त्यांच्यामध्ये आहे आणि हा अहंकार कंसाच्या अहंकाराला मला असं वाटतं लाजवेल इतका अहंकार यांचा आहे. त्यामुळे जसा कंसाचा अंत झाला, दानवेंचा अंत अगदी तसाच होईल, किंबहुना त्याच्यापेक्षा वाईट पद्धतीने होईल.
कुणाचा वरद हस्त आहे का यावर?
नाही, वरद हस्त कशाचा मला नाही वाटत. हे बघा, विषय असा आहे की या माणसाने जे वक्तव्य केलं हे जगजाहीर वक्तव्य केलेलं आहे. मागच्या वेळेला साले म्हटले, आता म्हणतात चीन आणि पाकिस्तानचे हस्तक आहे. अरे, जे अन्न तुम्ही खाता त्या माणसाला तुम्ही चीन आणि पाकिस्तानचं हस्तक म्हणता, ही मगरुरी नाही तर काय आहे? आणि अशा पद्धतीने मगरुरी जर तुम्ही करणार असाल आणि तुम्हाला वाटत असेल की माझं काहीच वाकडं होत नाही, मी काहीही केलं तर नरेंद्र मोदींच्या कुशीत जाऊन बसलो की माझं भागतं, असं दरवेळेला तुम्हाला वाटणार असेल आणि तुम्ही मस्ती आल्यासारखं वागणार असाल आणि तुम्ही म्हणणार असाल की माझं कोण काय वाकडं करतं मी बघतो, मी दानवे आहे, मी काय समजतो कोणाला, ही भाषा तुमची वारंवार येत असेल तर ही भाषा तुम्हाला निश्चितच एक अत्यंत वाईट अंताकडे घेऊन जाईल. आणि हे मी सांगत नाहीये, अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आहेत, अगदी पुरातन काळापासून आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी अशा पद्धतीचा अहंकार केला त्या त्या पद्धती त्या त्या लोकांचा सत्यानाश झालेला आहे आणि हा माणसाचा नक्की सत्यानाश होईल. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
केंद्राने राजीनामा घ्यायला हवा का?
मोदी साहेबांनी या माणसाला त्वरित काढलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की या माणसाच्या बेताल वक्तव्यामुळे भारतीय जनता पक्ष अडचणीत यायला लागलेला आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जर अहंकार आला असेल आणि ते म्हणत असतील की दानवेंना बोलू द्या काय बोलायचं ते, आमचे मोदी आहेत, शेवटी मोदींच्या नावावर तर आमची नाव तरणारच आहे, असा काहीतरी खूळ डोक्यात घेणार असतील तर हे काही फार दिवस चालत नाही. इंदिरा गांधींना आणि वेगवेगळ्या पंतप्रधानांना आत्तापर्यंत जनतेने जर डोक्यावर उचललं होतं तर त्यांना पायाखाली तुडवलेलं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी काही त्याला पर्याय हे अपवाद ठरणार नाहीत. पण ही गोष्ट ह्यांना लक्षात येत नाहीये आणि अशा पद्धतीच्या ह्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे आणि त्यांना कुठलंच कोणी थांबवायला तयार नाही, वाटेल ते तोंडात येईल ते बोलायला लागलेले आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या एकंदरीत प्रकरणामुळे नरेंद्र मोदी स्वतः सुद्धा एखाद दिवशी अडचणीत येऊ शकतील आणि त्यांचा जो फॉल आहे, त्यांचा जो पराभव आहे, ह्या असल्या लोकांमुळे त्यांचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे.